तुझ्या जिममध्ये जी मुलं येतात, ते को कोणते असे Common Mistakes करतात असं तुला वाटतं?
हां. जिममध्ये सर कॉमन मिस्टेक म्हणजे सगळे येतात, त्यांना सगळ्यांना असं वाटतं की माझी बॉडी आहे ना एका महिन्यात झाली पाहिजे.
हं.
एका महिन्यात बॉडी नाही, मला आज सर पाच वर्ष झाले. पाच वर्षानंतर मी आत्ता कुठे कॉम्पिटिशन खेळलो याचं.
ओके.
त्यात पण पोरांचं काय असतं, फॅट लॉसवाल्यांचं असतं की सर माझं लग्न आलंय पंधरा दिवसात, अ, एका महिन्यात, तर माझं वजन कमी होईल का? लग्न मला बोलतो हे कमी झालं पाहिजे, हे वाढलं पाहिजे. अरे ते काय साचा आहे का तुम्हाला पाहिजे तसं हे करायला? बॉडीचा फॅट कधी स्पॉट रिडक्शन होत नाही सर.
बरोबर.
हां, जे होतं ते तुमचं पूर्ण बॉडीचा फॅट जाणार.
हं.
फक्त एवढंच आहे की पोट तुम्हाला लास्ट का वाटतं, ते डिपॉझिट आपलं आहे ना, तुम्ही बघणार आपल्या एन्शियंट पिरियडचा टाईम, आपण पहिले माकडापासून हे झालो, हे झालं, तर आपल्या लोकांना आहे ना महिना महिनाभर खायला नाही भेटायचं.
हं. हं.
तर ते सगळं फॅट्स आपल्या पोटात असायचा. म्हणजे जेवण आपण जे ना रिझर्व्ह करून ठेवायचं फ्रीजसारखं पोटात असायचं.
बरं. बरं, बरं.
तर तो इकडचा फॅट आहे ना आपल्याला जास्तच असणार, तो सगळ्यात लेट जातो. तुम्ही आज पण माझ्या फोटो बघणार ना, माझे लास्टचे आहेत ना, लास्टचे अजून पण धुंदले दिसतात.
हं, हं.
कारण की काय आहे, मी एवढं मेहनत करून मी फक्त चिकन आणि सलाड एवढंच खात होतो महिना दोन महिना. लास्ट लास्टला मीठ सोडायला लागलं, एक दिवस पाणी सोडायला लागतं.
हं. अच्छा.
तर एवढं सगळं करून पण धुंदले दिसतात का? आणि सगळ्यात मोठं तुम्हाला आज ते कॅमेरामध्ये सांगतो, बॉलिवूड झालं, तुमची ही इंडस्ट्री झाली, सगळे फेक बोलतात की सगळे नॅचरल आहे. कोणीच नॅचरल नाहीये.
ओके.
सगळे स्टेरॉइड्स घेतात. तर त्यांना बघून आजचे पोरं इन्स्पायर होतात आणि त्यांना बोलतात, अशी बॉडी बनवायची. अशी बॉडी तुमची नाही बनत जोपर्यंत तुम्ही स्टेरॉइड्स घेत नाही. नॅचरली तुमची बॉडी बनू शकते, पण ती कशी फिटनेसवाली जशी माझी आहे, एकदम मोठी साईज घेऊन तुम्ही एकदम ॲब्स एकदम हे करणार, तशी बॉडी तुमची नॅचरली नाही बनू शकत.
हं. हं.
तर तेच. आणि हे बोलतात असं करून आता तुम्ही खूप जर सेलिब्रिटीज बघतात की मी नॅचरली केली आहे.
हं.
नंतर त्याच्यानंतर हे पण सांगतात सेलिब्रिटीज लोकं की मी दोन वर्ष झाले शुगरला टच पण नाही केलंय, ते नाही केलंय, आणि तिथे बाजूला तंबाखूची ॲड पण करतात.
हं.
म्हणजे ते फक्त युथला येडं बनवायचं आहे.
बरोबर.
मी युथला फक्त एवढं बोलेल, बॉडी सगळ्यांची बनवू शकते, पण तुम्ही काय ग्रीन नाही बनवू शकत.
हं.
काय ग्रीन जो बॉडी बिल्डर आहे तो इंडियामध्ये कोणाचीच त्याच्या एवढी साईज नाही.
बरोबर.
जेनेटिक्स खूप मॅटर करते. तुम्ही कोर्स करा, वाचा, जेनेटिक्स खूप मॅटर. तुमची जर अंगकाठी एकदम बारीक असेल आणि तुमचं हे असेल, तुम्ही गेनिंग एका लिमिटपर्यंतच करू शकता.
बरोबर.
त्याच्यानंतर तुमची जेनेटिक्सच पूर्ण हे होते.
बरोबर.
आता तुम्ही बोलणार की अ, ते बोलतात ना, माशाला सांगायचं उडायला, असं नाही होऊ शकत.
हं, हं.
तुमचे जेनेटिक्स खूप मॅटर करतात. तो.